तर दादाराव, मोबाईलची चड्डी भेटेल का आपल्याला इथं?
ते जर्किंग घालून सुद्धा थंडी थांबन झाल्या. आता खालनं आग लावायला लागते काय कोणास ठाऊक.
खालनं आता बुडा लागला होता काय. स्टॅमिना वाढवायच्या गोळ्या द्या, मोबाईल आमचा हँग व्हायला लागला.
लवकर जाणार.
Chocolate syrup.
Subscriber आहे आपण.
अरे भावा, सबस्क्रायबर आहे आपल्याला का? सपला विषय लागा, सबस्क्रायबर आहे आपल्याला का? राम राम मंडळी, राम राम मंडळी, मी ऋषा स्वागत करतो तुमचं पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉग मध्ये. आणि आज मी निघालोय मोबाईलचं कव्हर आणायला. जुन्या कव्हरनं दिला दगा. मोबाईल पडला तर किडनी कोण पण नवीन मोबाईल येणार नाही, घरातली मारतील त्या विषय वेगळा.
बुरा लगता है भाई, आप लोग भी जानते हो यार.
जस्ट आपल्या समोर आले ती मनू भैया. तर मनू भैया, कसं वाटते तुम्हाला?
मस्त वाटते, थंडी जास्त पडली त्यामुळं आंघोळ माझी आत्ता झाली आहे.
<laughs> थंडीनं गाराटलाय. आईच्या गावात.
मगापासून तुला मी गणवतच होतो.
म्युझिक.
सिनेमॅटिक मनू भैया. तर आमच्या जुन्या कवरनं आमची साथ सोडून दिल्या. <laughs> मला काय करायचं भावा, जुन्या कवरनं साथ सोडून दिल्या, आता कसं करायचं भावा?
पैसा ढीक आता नवीन कवर.
पैसा ठीक मन्याकडे, माझ्याकडे काय आहे तवा? आता नवीन कवर आणणार. जर मोबाईल पडला तर किडनी कोण पण भागणार नाही आणि बा आमचं लय मारेल, त्यामुळे नवीन कवर आणायला पाहिजे. तर चला, विषय कसा कसा होतोय पलसात जाऊन बघूया. चलो मनू भैया, महाराष्ट्र टर्न, चला.
A few moments later.
तर जस्ट आम्ही पोहोचलोय मोबाईल शॉपीपाशी कवर घ्यायला. आणि आमच्या जिंदगी एवढी झंड आहे की इथं आलो मोबाईल शॉपी दुकान.
बेकार है भैया, मैं तो टूट गया.
तर मनू भैयाला काहीतरी बोलायचं आहे ह्या विषयावर.
आयुष्यात थंडीत पुरगी आणि मोबाईलला कवर कधीच आमच्या मिळालं नाही.
लय वाईट विषय आहे हो, लय वाईट परिस्थिती गंभीर आहे मनू भैया. चला तर मनू भैयाला पल्सरला चप्पा चप्पा माहित आहे, तर मनू भैया आपल्याला दुसरीकडे नेतील, तिथं बघूया कवर भेटतोय का. तर चलो, कसा कसा विषय होतो बघूया. भैया, जिंदगीतली खडतर प्रवास काय कमी होईना, इथं तर भेटेल का आपल्याला?
लढतर इथं भेटलेलं वाटतंय, ह्या आशेवर आपण आलोय.
या आशेवर आपण इथं आलोय.
आलं भेटलं तर चांगलं, नाही तर मोबाईलच दुसरा घ्यायचा आपण.
<laughs> भेटलो तर चांगलं ना, मोबाईल दुसरा हे ज्या आईच्या गावात मग काय लागा सिंगम नाचल की आपल्या आयुष्यात. तर दादाराव, मोबाईलची चड्डी भेटेल का आपल्याला इथं?
कुठली चड्डी आहे?
मोबाईल आयफोन 12ची चड्डी.
भेटेल की.
नवीन खट्ट गोल्डन कलरची.
गोल्डन कलर भेटेल.
एक नंबर विषय संपलाय भावा, आणि काय पाहिजे जिंदगीत?
भेटली चड्डी पण भेटली आणि पुरगी पण भेटली.
संपला, भेटली. तर मोबाईलची मनू भैयाकडे ढीक पुरे आहे त्या. तर दादाराव, कसं वाटतं तुम्हाला? पाट पाटचा गारटा आहे.
पाट पाटाचा गारठा एवढा गार झाला की बाग काय बोलायचं नको.
बोलाय नको आता, शिनकुट पिटवून पण काय चालणार ना आईच्या गावात.
हे कुठं नाही तर लाकडं पेटवली पाहिजे ह्या मापावर आली आता.
तर विषय गंभीर आहे. दावा की आपल्याला एखादं कवर दावा, सिनेमॅटिक पद्धतीने कवर दावा एखादा आपल्याला. विषय असा झाला की सकाळी मनूभाईयानं पण गंडलो बघा, ते असं ठोकं मारते बघ बुलेटचं. इथं ब्लॉक करायला लागली तर कळत नाही माणसानी, हॉर्न वाजवते ती, बुलेटचं ठोकं मारते ती. आईच्या गावात काय म्हणा मनू भैया?
डेंजर विषय आहे.
डेंजर विषय आहे. तर सकाळी हा मनुभाईचा विषय राहिला. सकाळी मनुभाईनं गंडवलंय की लवकर उठलोय मी, आवरलोय, आणि 9 वाजता फोन केला तर अरे मी झोपलोय भावा, अजून आवरलं नाही म्हणतोय. तर मनुभाईनं असं गंडवत गंडवत आम्हाला 11 वाजवले आणि 11 वाजले तरी पण आम्ही इथंच आहे. आणि इथं दादारावनं पण आम्हाला गंडवलंय. आता दादाराव म्हटला 5 मिनिटात अभि ठीक करके देतो, असा विषय झालाय, 5 मिनिटात घेऊन आलो म्हटला. तर आता दादारावने आणलं तर ठीक, नाहीतर आमच्या जिंदगीची भसुडी काही खतम होत नाही. तर मनुभाई 11 वाजले जायला लागले तर भुका, आता आता काय तर खायला जाणार आम्ही. तर मनुभाई कुठं जायचं खायला?
आपण जाऊया की अयंगार बेकरीत जाऊया, नवीन झाल्या.
एक नंबर. आधी कवरचा विषय मिटवतो आणि मग अयंगार बेकरी जातो. तर चलो. सिनेमॅटिक पद्धतीने दादारावनी आणले ते कवर, पण विषय असा झालाय दादाराव मॅक्सिप नाही ना याला.
नाही, मॅक्सेप नाही, मॅक्सेप सांगली सांगली.
मॅक्सेप आता आम्हाला कुठे मिळेल? सांगलीशिवाय मिळणार नाही. मग आता किडण्या इकून गाडीत तेल टाकून आम्हाला सांगलीला गेलं पाहिजे. म्हण्या काय म्हणा बाबा,
अरे बहुत मनहूस लग रहे हो, मत करो, रहने दो.
दादाराव कुठेच मिळणार ना पलसात.
कुठंच मिळणार नाही, ज्याच्याकडे आहे त्याच्याकडे सिम्पल कवर आहे.
मग सपला विषय, विषय हार्ड होणार आमचा, आम्हाला कवरच मिळणार नाही पलसात.
आता मोबाईल विकायला लागतोय आम्हाला.
आता आम्हाला मोबाईल काय काढायला लागतोय.
अच्छा.
तर म्हणून भाई तुम्हाला काय म्हणायचं आहे?
लड्डू मुठ्या कुठं आला हा इथं? लड्डू मुठ्या, लड्डू मुठ्या स्वामी.
तर चालतंय, बघू आपण कसा विषय होतोय. माग आमच्या बसलाय लड्डू मग त्यांना अवतार देईन संचार देईन बरं.
तुम्हें कैसे पता चला कि मैं कौन हूं?
तर विषय असा झाला की जस्ट आम्ही इथं आलोय आणि जाता जाता एकानं आम्हाला केविलवाणी हाक मारली. मग म्हणलं त्याला जरा घेवावं. तुम्ही ह्या आपल्या भावाला एका ब्लॉगमध्ये बघितला असेल, तोंड लपवून बसलाय, तोंड काळं करून आला ह्यो. तर बघा, बघू शकता तुम्ही साज्या, ह्यो तोच माणूस आहे जो तोंड काळे केलं म्हणून तोंड लपवायला लागलाय. बघ बघ आहे का, बघ बघ, असा विषय झालाय.
अबे तू थोड़ा सा बहन.
काय रे दादा, असं का करायला लागला लागा, तोंड का लपवायला लागलास तू? ए बंद केलं. तर जस्ट आम्हाला इथं भेटले ती प्रतीक भैया, आणि प्रतीक भैया काय त्यांचा पिछवाडाच दावायला लागले ते, काय तोंड काय दावा ना ती, कारण विषय गंभीर झालाय. कारण मागच्या व्हिडिओत प्रतीक भैयाला लय ट्रोल झाला हो, जरा कार्यकर्ता ट्रोल केलाय त्याला. तर येऊ का भावा? नाही निकाल बंद केला आता. तर विषय असा झाला, प्रतीक भैयाला घेतलं आणि प्रतीक भैयानं तोंड बांधलं, कारण त्याला तोंड दावायला सुद्धा जागा राहिली ना, असा विषय झालाय. काय करायचं भावानं, म्हणून म्हणतोय शिका आणि चांगलं मोठं व्हा, माझ्यासारखं काय करू नका आणि परत्यासारखं बी काय करू नका. <laughs> काय म्हणा म्हण्या.
तोंडच बाटलंय त्या कार्यकर्त्यानं.
औरत का चक्कर बाबू भैया, औरत का चक्कर.
विषय असा झाला की मनुभाई आज पहिल्यांदाच माझ्यासोबत आले ते, आणि मनुभैयाला जरा विषय हार्ड म्हणजे खडतर, लय खडतर आहे.
खडतर प्रवास वाटतोय मला.
तर तुम्हाला पलसातल्या चौकात जरा सिनेमॅटिक पद्धतीने दृश्य लावतो, अशी दृश्य असते काय जर दुपारची, असा विषय असतोय.
तर पलसात आम्ही कधी पण येऊ दे, कायम आमचा विषय हार्ड झाला असतो. कायम गर्दी, कायम गर्दी, गर्दी म्हणजे गर्दी. इष्टी थांबली संपला विषय. चौक आधीच एवढा एवढा आमचा, त्यात गर्दी आणि त्यात रस्त रस्त म्हणे कसा आहे टॉप नाही.
रस्त्यात खड्डा आहे का खड्ड्यात रस्ता आहे तेच कळत नाही आम्हाला.
हा विषय असा आहे.
मरना तेरे को डर नहीं लगता?
तर आम्ही निघालो आता अयंगार बेकरी ना.
अयंगार बेकरीमध्ये निघालोय.
आता अयंगार बेकरीत जायचं, जरा काय तर खायचं आणि मग घरला जायचं, कारण सकाळ जरा नाश्ता केला नाही, भूक लागले लय जाम.
होय,
तर मनुभाई आणि मी जस्टच पोचलो अयंगार बेकरी. अरे तिथं दोन दोन बेकरी आहेत, कुठल्या जायचं?
अयंगार मध्ये.
तर अयंगार बेकरी पाशी आम्ही निघालोय. तर चला कसा कसा विषय होतो बघूया. भावानो काय खाल्लं सा?
नाही नाही, आता हे बघा, सिरप बघायला, चॉकलेट सिरप बघायला.
काय चॉकलेट सिरप बघायला तास?
हो,
अरे तुझ्या होटाला चॉकलेट लागले की रे. हा हा भावाचं थंडीचं होट फुटली ती, चॉकलेट सिरप लागले त्या तोंडाला.
त्याला म्हण ह्याच्यात नाही द्या त्या बसकीत.
संपला विषय. आणि काय पाहिजे तुझं लावलेस का? का कुठल्या पुरगीन लावलं चॉकलेट सिरप?
मीच लावले.
गजब बेइज्जती है।
जरा चॉकलेट सिरप.
सबस्क्रायबर आहे आपण.
अरे भावा सबस्क्रायबर आहे आपल्याला का, संपला विषय लागा. सबस्क्रायबर आहे आपलं लागा. आमचा गावकरी इथं आम्हाला भेटलाय, उन्हात तळायला लागला इथं. काय बघायला लागलास नेमकं तू? हा काय बघायला लागलास? हा भावा काय वाटतंय तुला? एक नंबर आहेस.
एक नंबर.
जरा दाढी वस्तारा मार म्हणजे खट्टी त्या बघ.
वाढवायला.
तर
भाऊ नजाच तापलाय, ब्लॉग बनवायलाय, सपलाय शेक you.
सप्लाय You you
हा तापलायस काय?
का जरा चॉकलेट सिरप कमी खात जा भावा. येऊ का भावा? तू का लांब पळालायस?
तो बिंड्याला भेटून आला
अरे हायस की, दिसतोस की, पण लांब पळायला लागलायस. कसा आहे याचा आयटम इथं येणार आहे हो. जर ब्लॉग मध्ये दिसलो तर लय वाईट अवस्था होईल असं वाटायला लागलं याला, म्हणून लपायला लागलाय तो.
म्हणून लपायला लागलाय.
तर जस्ट आम्ही पोचलो अयंगार बेकरीच्या खाली इथं, आणि आज जाणार काय तर आम्हाला पेटपूजा करायला मिळते का बघणार. आणि मनुभाईयाचं तोंड बघा पाक सुकलं या, आता कधी काय खातोय असं वाटायला लागलंय. पण इथं आम्हाला सबस्क्रायबर भेटलेत आमचं भावानो, मनापासून धन्यवाद तुमचा. यो ब्लॉग मध्ये येणार विषय सीन सगळा. चॉकलेट सिरप तर 100% येणार. संपला विषय बाबा. येऊ का दादाराव? चलो जरा काय तर खाऊन घेतो. खाणार आहे काय काय? चलो. तर आता जस्ट पोचलो अयंगार बेकरीमध्ये आणि जरा काय तर पेटपूजा करतो आणि मग जातो, कारण लय विषय हार्ड व्हायला लागलाय. सकाळ जर नुसतं फिरतोय, ह्यानं विषय गंडवला तो वेगळाच, ह्यानं लय गंडवलं. सकाळी लवकर उठतो म्हटला आणि 9 वाजता उठला ना आवरून बसलाय. काय करायचं आता? नाश्ता नाही काय नाही, पोटात अन्नाचा एक कण सुद्धा नाही. तर मनुबाई काय खाणार आहे तुम्ही? स्वादिष्ट पदार्थ काय खाणार?
पनीर रोल घ्यायला लागतोय आपल्याला.
सिनेमॅटिक पद्धतीने आपला एक पनीर रोल तयार झाला आणि दादारावाने आम्हाला पनीर रोल दिलाय खायला गच्च पैकी. तर दुसरा पण मनुभैयाचा तयार झालाय. तर मनुभैया एक बाईट घेऊन आम्हाला सांगा कसा कसा विषय आहे पनीर रोलचा. ऑलरेडी फोडून दिले, सॉसची पुडी दाताला लावायला लागले लगेच. एक नंबर, बघूनच तोंडाला पाणी सुटलंय बघा की. बघ बघ दाढीपर्यंत आलं पाणी तोंडातलं.
जरा थांब जरा, मला खाऊ दे मग.
<laughs> मग बघतो काय.
एवढे शिस्तात कावळे मरतील पोटातले, एवढे शिस्तात जर करायला लागलो आपण तर. कसा आहे विषय?
एका वाजता माझा अर्धा रोल संपलाय. रोल एक नंबर आहे, मेयोनीज बियोनीज ह्यात पनीर ते सगळं व्यवस्थित आहे, टकाटकमध्ये सगळा.
टकाटक विषय हार्ड बघ,
अजून एक रोल घ्यायला लागतोय मला.
घेऊन टाक, सुट्टी देऊ नकोस. बिल तू भागवणार ना?
बिल बघू तुम्हीच.
हे ज्याच्या गावात बघा, ह्यो ब्लॉग पण माझा फुकटशीर झाला, अजिबात खर्च नाही, स्वखर्चानं काही सुद्धा नाही. तर रोल खाऊन दावतो तुम्हाला कसा कसा रोलचा विषय आहे. तर जरा चटणी वगैरे टाकून विषय करू, चटणी नाही सॉस आहे, सॉस खाऊन बघतो कसा कसा विषय आहे. आता खाऊन संपवतो आणि मग बोलतो. तर पेट पूजा आमची झाल्या गरगरीत आणि मनूभाई पण टुनटुनीत झाली. आता चेहऱ्यावर तेज आलंय बघा, कसं हसरा चेहरा झाला का नाही, लगेच हसरा चेहरा झाला. तर अयंगार बेकरीत आम्ही पनीर रोल खाल्ला, एक नंबर शेवट क्वालिटी आहे, येऊन जायला लागतं एकदा. आम्ही आता इथनं जाणार आहे, तर बघतो आमची भसुडी बाहेर काय काय होते आणि जरा कोण गाठ पडलं तर बघायचं. जाणार आहे मित्राकडं, तो विषय करतो. तर एकदा अयंगार बेकरीत येऊन दादा येऊ का आम्ही? चलो. तर दादा इथं आपल्याला कवर मिळेल काय मोबाईलचं?
नाही नाही, आमच्याकडे नाही हो भेटत.
असला विषय
तुला काय ते चालू ठेवून आलाय
बघा, असलं बोलला बघा, एवढं लगा मोठं मेडिकल टाकलं लगा, तुला मोबाईल कवर ठेवायत नाही. हा पोरांच्या सगळ्या गरजा भागवल्या पाहिजेत तुम्ही.
नको बाबा.
मग इथं काय फक्त मोबाईलचा स्टॅमिना वाढवायच्या गोळ्या मिळतात काय आईच्या गावात.
नाही,
तर दादाराव आमचं जरा बिझी आहे तिथं.
तुम्ही चाललाय पिक्चरला.
तर मनोभाई काय म्हणायचं, दादाराव आपल्याला गंडवायला लागले ते कवर नाही, नुसतं स्टॅमिना वाढवायच्या गोळ्या त्या मोबाईलच्या यायला लागतं एकदा.
काय नाही दादा, आमच्यात काय कवर नाही, गोळे यायला लागतंय. काय नाही, थंडीच दिवस आहे ते यायला लागतंय.
बाबा कशाला नाही थंडीचं स्टॅमिना वाढवायला गोळ्या घाला.
होय होय,
तर चलो छोटू भैया, एवढं मोठं दुकान खोललं, दोन चार कवर बिन ठेवत जावा इथनं पुढं.
या या ठेवूया दादा, तुमच्या ठेवूया.
आणि मोबाईलच्या स्टॅमिना वाढवायच्या गोळ्या द्या, मोबाईल आमचा हँग व्हायला लागलाय, लवकरच नवीन माल उपलब्ध राहिले.
लवकरच लवकरच आणूया नवीन.
तर छोटू भैयाची गाडी घेतली आणि आम्ही आता निघालोय. इथं काय छोट्यानं गंडवलं आम्हाला, मोबाईलची कवर ठेवली नाही ती. हा
रस्ते का माल सस्ते में
घेतलाच पाहिजे काय का बघितलाच पाहिजे.
बघितलाच पाहिजे.
तर विषय असा आहे की भावाकडे आपल्या ब्लूटूथ स्पीकर, JBLचं ब्लूटूथ, दाढी करायचं मशीन पण आहे यांच्याकडं, सपला विषय. आणि मोठं ब्लूटूथ, एअरबड्स, एअरपॉड्स, ॲपल. तर मन्या 10,000 रुपयाचे एअरपॉड्स 1,000 रुपयाला तो बाबा विकत होता.
रस्ते का माल सस्ते में.
रस्ते का माल सस्ते में. तर एवढी भसुडी आमच्या जिंदगीत, मोबाईलचं कवर मिळालं पण एअरपॉड्स मिळायला लागला आम्हाला. काय करायचं सांगा मित्रांनो. होय म्हण्या, बहुतेक तो चोरीचा माल असणार 100%.
चोरीचा माल आहे बहुतेक. चोर
तो पहिल्यांदा 10,000 रुपये मांडला बरं का, तो 10,000 मांडला, 10,000 1,000वर त्याला आणला, पण राहू दे म्हणलं आम्हाला काय नको.
10,000वर नाही, 1,000वर.
तर तो रागवलेला बरं का आमच्यावर, घेतलं का, घेताय का, करताय का, असं करत होता.
तर फायनली आम्ही आता निघालो घरी. सगळं Palus पालतं घालून आलो, काही विषय झाला नाही. मला काय म्हणाला बाबा?
मोबाईलला काय कवर काय मिळालं नाही.
मोबाईल कवर मिळाला नाही, पण पेटपूजा चांगली झाली. अयंगार बेकरीत आम्ही गच्च खाऊन आलो. तर आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण पुढल्या व्लॉगमध्ये. चलो चलो.